हा नमस्कार. आज आहे 7 मे 2024.
हो हो.
शेतकऱ्याला सांगा की आज आपण सांगितलं होतं 7 मे ला पूर्व विदर्भात थोडा पाऊस सुरुवात होईल, तर रात्रीच्याला ना चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू झाला विदर्भात, पूर्व विदर्भात.
हो हो हो.
तर आता त्या उद्याच्याला आणखीन वाढत जाणार आहे. 8 मे पासून पुन्हा अलीकडे सरकणार आहे. 9ला आणखीन महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी येईल, 10ला मग बऱ्याच ठिकाणी जाईल.
हम्म.
पण 11, 12, 13, 14 4 दिवस मात्र सगळीकडेच पडेल, पण जरा वारं पाऊस विजा राहणार आहे का.
हम्म. हो का?
तर शेतकऱ्यांना म्हणा हळद असेल तर तुम्ही 10 तारखेपर्यंत आणखीन चान्स आहे, 2-3 दिवस झाकून ठेवा.
हम्म. हम्म.
कांदे असले तरी भरून ठेवा आणि शेतात झाडाखाली बैल बांधू नका, कारण की विजा प्रमाण जास्त आहे, काही ठिकाणी गारपीट होणार आहे.
हम्म. हो. हा हा.
हो,
तर म्हटलं आता हे 7 ते 10 कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार?
आता 7 ते 10 राहीन इकडे चंद्रपूर, नागपूर, वर्धा, एक यवतमाळ, नांदेड, आदिलाबाद, धर्माबाद, इकडे देगलूर, लातूर आणि इकडं हो असा पट्टा राहील.
हम्म. अ,
आणि पुन्हा 11 पासून मग काय होईल, मग सगळ्या महाराष्ट्रातच मग पसरत जाईल.
अ, हो का?
11, 12, 13, 14 मग सर्व दूर जाईल ते.
हम्म. वाशी.
14 पर्यंत मग सगळीकडेच पडेल, मग ते सगळीकडे एक ऊसाचं पाणी वाचल बघा.
हा हा.
आणि शेतकऱ्याचं रोटावेटरला समजा जे करावं लागतं त्याला म्हणजे ढेकळे सुद्धा जिरतील असे नांगरेट केलेले.
हो ना. आता म्हटलं शेतकऱ्यांचे बरेचसे पीक वावरात नाही, मूग, तीळ, आपला भुईमुग.
तर त्यांना म्हणा ह्या 2 दिवसात काढून घ्या, 2 ते 3 दिवस म्हणजे सध्या आता भाग बदलत पडणार त्याच्यात होऊन जाते. पण 11, 12, 13, 14 मत तेच चांगलाच येणार आहे.
हो का? आता सध्या पश्चिम विदर्भामध्ये नाही राहणार का पाऊस?
येणार आहे उद्याच्याला येणार तिकडं.
हो का?
आज पूर्व विदर्भात आहे, उद्या पश्चिमकडे येणार आहे.
हा हा. गारपीटचा धोका?
आणि गारपीट आहे ना,
हो का? कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
गारपीट इकडे यवतमाळ, गारपीट इकडे सातारा, सांगली, सोलापूरकडे गारपीट एक पडत बघा.
हो का?
सातारा, सांगली, जत, सोलापूर, इकडं तेलंगणा, कर्नाटक तिकडे मात्र जास्त राहील.
हम्म.
छत्तीसगड, हैदराबाद, आपलं इकडं हैदराबाद, आंध्र प्रदेश तिकडे जरा जास्त गारपीट राहील.
हो का? हम्म हम्म.
पण ते तिकडे गारपीट होईल म्हणून त्याचा असर आपल्याला पाऊस पडेल जास्त.
हा हा. तर म्हटलं 11 ते 14 जोरदार पाऊस राहणार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हा 11 ते 14 चांगला राहणार. आणि सध्या 10 पर्यंत मग भाग बदलत बदलत थोडं पुढं पुढं सरकत येणार आहे असा.
हो का?
हो
हा. ओके ओके, धन्यवाद साहेब.
हो.
हो.